त्या स्थलांशी ची पार्श्वभूमी असली तरी कथानकाचा प्रवास संपूर्ण भारतभर होतो. इंदोर, गुणा, वाराणसी, नैनिताल, शिमला, दिल्ली असं विस्तारलेलं आहे. कादंबरीत इतर भारतीय तसंच ब्रिटिश व्यक्तिरेखाही आहे. त्यामुळे या भारतीय कादंबरीला वैश्विक आयाम लाभला आहे. पण तिचा आत्मा तिचा आत्मा मात्र अस्सल महाराष्ट्रीय आहे. या कादंबरीत अनेक शैली एकत्र आल्या. ही एक कमिंग ऑफ एज कथा आहे, कुटुंबाची गाथा आहे, उत्कट प्रणया प्रणयाचं महाकाव्य. महाराष्ट्राच्या त्या संस्कृतीला आणि त्या पिढीला त्यांनी मला घडवलं आणि त्या नव्या पिढीच्या पिढीला मी संवादाचं आमंत्रण देते आहे. आज मराठी भाषेत हे पुस्तक परत आलंय, म्हणजे मी घरी परत आले. जय महाराष्ट्र, जय हिंद.
सन्माननीय व्यासपीठ, आजच्या उत्सवमूर्ती laxmi murdeshwar puri, आणि आता त्यांचं फार प्रभावी भाषण जे ऐकलं तर नुसतं प्रभावी नव्हतं, ते खूप आतपर्यंत जाणार आणि म्हणून मला ते जास्त भावलं. कादंबरीविषयी बरेच लोक बोलणार आहेत, त्याच्यावर इतकं छापून आलेलं आहे की ते परत करण्याच्या ऐवजी मी माझी वैयक्तिक प्रतिक्रिया जेव्हा दोन दिवसापूर्वी मी याचा शेवटचा चॅप्टर वाचला त्याच्यानंतर जे डोक्यात आलं, कारण या पाचशे एकोणचाळीस पानाच्या पुस्तकाला न्याय देण्यासाठी जी दहा मिनिटं मला दिलेली आहेत ती केवळ माझ्या शिक्षणाचा परिणाम आहे की आमच्या शिक्षणात वैद्यकीय शिक्षणात एखाद्या विषयावर निबंध लिहायला सांगायचे आणि त्याच विषयावर एक शॉर्ट नोट पण लिहायला सांगायची. तेव्हा आपला कस त्याच्याबरोबरच लागणार आहे हे लक्षात घेऊन मी सांगतो की मी तो शेवटचा धडा संपवला आणि पूर्वी कधी केलं नाही ते उत्स्फूर्तपणे बोलायचं टाळून दहा मिनिटं क्रॉस होऊ नये म्हणून मी लिहून आणलंय.
कारण मी जर नुसतं बोलायला लागलो तर कदाचित किती वेळ जाईल हे सांगता येत नाही आणि माझ्याकडनं तो प्रमाद घडू नये म्हणून मी काळजी घेतलेली आहे. कमालीची उत्सुकता, मोजके शब्द, भावना आणि शब्दरचना याचा अमूर्त मेळ म्हणजे ही कादंबरी आहे. यामध्ये थोर मोठ्या स्वातंत्र्य सैनिकांचा नुसता उल्लेख नाही, काय झालेलं आहे त्याच्यात गांधी आहेत, सावरकर आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, सरोजिनी नायडू, पंडित नेहरू, ॲनी बेसंत, सुभाषचंद्र बोस, आणि त्यामुळे घडलेल्या घटना या किती ऑथेंटिक आहेत हे कादंबरी असून सुद्धा लक्षात येतं. आणि त्याचं वैशिष्ट्यच ते आहे या कादंबरीत. ही खरी आहे का? आहे. ही काल्पनिक आहे का? आहे. मग ही दोन्ही कशी आहे म्हणून ती कादंबरी आहे. कारण घटना सत्य आहे, तपशील काल्पनिक आहे, एकमेकांना जोडलेले आहे आणि त्यामुळं आजचं युग जरी पुरुष आणि स्त्री समानतेचा जितक्या पद्धतीनं सन्मान करत असल्यासारखे वाटतात तरी वास्तव परिस्थिती याहून वेगळी असू शकते. याचा अनुभव आपल्याला मधोमधी येतो आहे. स्त्रियांना पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना येत असलेल्या अडचणी, त्यावर धैर्याने मात करत अनेक शिखरं पार करत स्वतःची आणि पालकांची जी कसोटी पणाला लागत असते आणि त्यातून आपल्या ध्येयापासून जराही न डळमळता आपल्या इच्छित स्थळी पोहोचण्याचं साफल्य कसं मिळवलं हे वाचायला या कादंबरीत मिळतं आणि ते आजच्या पिढीला त्यामुळे प्रेरणादायी, आशावादी आणि आदर्शवादी आहे असंच म्हणावं लागेल. आपल्या भूमीच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपले जीवन वेचलं. ब्रिटिशांच्या जुलमी सत्तेच्या धाकाला न जुमानता प्रबोधन करून इंग्रज राजवटीविरुद्ध असंतोषाची ठिणगी पाडण्याचं काम त्या काळच्या नाटकामधून शिस्तबद्ध पद्धतीनं आणि कुणाचं नाव न घेता केलं गेलं, जेणेकरून अटक होण्याची संभाव्यता आपसूक कमी होत गेली आणि अजून जास्त काम करण्याची संधी या प्रकारे स्वतःच निर्माण झाली. त्यामुळे मानवी मनावर कलाक्षेत्राचा प्रभाव किती असतो हे त्यातून लक्षात येतं आणि त्याचं उत्तम वर्णन या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतं. कादंबरीमध्ये आपल्या पाल्याप्रती वडिलांचं प्रेम ज्या पद्धतीने वर्णन आहे त्यामध्ये वडिलांचं सर्व महत्वाचे सल्ले पाळून तारुण्यातील चुका टाळून यश कसे संपादन करावे हे पाहायला मिळते. ही गोष्ट आत्ता काळात फार महत्वाची आहे. या कादंबरीत पित्याचं मार्गदर्शन आहे, आईचं वात्सल्य आहे, प्रेमिकेचं गुंजन आहे, प्रेयसीला लिहिलेल्या कविता आहेत, प्रियकरावरचा राग आहे, समृद्ध राज्याचं सुरेख वर्णन आहे, राजघराण्यातील आपापसातलं चाललेल्या राजकारणाचं वर्णन आहे, ज्यातून आपल्याला साहित्याची प्रगल्भता लक्षात येते.
पुस्तकाची पानं आणि पुस्तक जरी मोठं दिसत असलं तरी वाचत असताना सर्वच बाजूने बौद्धिक कस लागतो. जुलमी सरकारनं स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या क्रांतीवीरांवर गुन्हे दाखल करून तुरुंगात डांबून ठेवले होते त्याची सुटका एका स्त्रीनं आपल्या ज्ञानाच्या जोरावर करून स्वातंत्र्य चळवळीसाठी एक महत्वाचा हातभार लावला हे वाचून अंगावर शहारे आले. आता पुस्तक वाचताना tine gilile suryashi यातील नेमका सूर्य कोणता, त्याची व्याख्या काय, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. पण पुस्तक वाचून संपण्याच्या आत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतात. कादंबरी वाचताना त्याची पात्रे, पत्रे, राजे, राजवाडे, अहिल्याश्रम, एल्फिन्स्टन कॉलेज, बनारस हिंदू विद्यापीठ, अस्सी घाट, घाटावरील चकमक, स्वातंत्र्यपूर्व संग्राम, इंग्रजांच्या बंदुकीचा नळकांडे आणि डाकूंचे घोडे जणू आपल्या आजूबाजूला फेर धरून नाचताय असा भास ही कादंबरी वाचताना होतो. थोडक्यात ऐतिहासिक, रोमांचक, माहितीपूर्वक, तंत्रशुद्ध आणि बावनकशी अशी ही कादंबरी आहे असं मी निश्चितपणे म्हणू शकतो. आता ही कादंबरी वेब सिरीजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना अनुभवायला मिळेल आणि ती लवकरच सगळ्यांपुढे येईल, ज्यामुळे ज्यांना वाचता येत नाही अशा सुद्धा संवेदनाक्षम मनापर्यंत ती पोहोचू शकेल. कारण आपल्या शिक्षणाचा सगळ्यात मोठा तोटा आहे, आपलं शिक्षण फक्त बुद्धिनिष्ठ आहे आणि ते पुस्तकातून होतं. संस्कारक्षम मनावर जे व्हायला लागतं ते कसं होऊ शकतं याचं प्रत्यंतर या कादंबरीत आपल्याला मिळू शकतं. बौद्धिक शिक्षणाबरोबर भावनिक समतोल कसा जपायचा, आपली ध्येय कशी जपायची हे आजच्या शिक्षणामध्ये फार अभावाने बघायला मिळतं आणि त्यामुळं ही कादंबरी त्या स्वरूपात येणं हे मला जास्त महत्वाचं वाटतं. मला दिलेला वेळ जास्त न ओलांडता आणि मी म्हणजे कौतुक करायचं हे खोटं होईल शब्द, मला आमचं नातं या मातीशी आहे याच्यातच आनंद मला होतो. आणि मी परत एकदा म्हणेन की असा प्रयत्न परत तुम्ही जरूर करा आणि तुम्ही कुठेही असाल तरी तुम्ही मनाने इथेच होतात याची खात्री ही कादंबरी मला देते. धन्यवाद.